ज्या लोकांमध्ये होली स्पिरिट आहे, ज्या लोकांमध्ये पवित्र आत्मा येऊन बस्ती केलेला आहे आणि ते लोक पवित्र आत्म्याच्या ज्ञानाने भरलेले आहेत आणि पवित्र आत्म्यावर आपलं जीवन अवलंबून ते जीवन जगत आहे, अशा लोकांना पवित्र आत्मा अशा लोकांपासून सावधान करतो. म्हणा सगळेजण आमेन. मग पेत्राला या ठिकाणी पेत्र फसू शकत होता मनुष्य नात्याने, मानवी बुद्धी या नात्याने पेत्र 100% फसला असता, पण पेत्राचं जीवन आणि पेत्राची सेवा ही प्रभू येशू ख्रिस्तावरती अवलंबून होती आणि त्यांनी पवित्र आत्म्याला मार्गदर्शन किंवा ज्ञान मागितलंय आणि पवित्र आत्म्याने काय केलेलं आहे, पेत्राला या ठिकाणी ज्ञानाने भरलेलं आहे. आणि मग पौल देखील या ठिकाणी काय म्हणतो, प्रत्येकाला देवानं वेगवेगळं दान दिलेलं आहे. कोणाला विद्येचं ज्ञान आहे तर कोणाला ज्ञानाचं आहे, वेगवेगळे दान आहे. आणि मग बघा, या जोडप्याला रंगे हात पेत्राने पवित्र आत्म्याच्या ज्ञानाने पकडला आहे. आज जर या भूमीवर आणि ह्या पृथ्वीवर अशी सेवा कार्य जर झाली तर मला नाही वाटत चर्च मध्ये कोणी लबाडी करेल. येशू प्रभू की. पण मंडळीतले आज पुष्कळ लोक काय करतात, लबाडी करतात. काय करतात? काय करतात? शेजाऱ्याला सांगा, तू लबाडी करू नकोस, देवाचं देवाला देत राहा. ज्यावेळेस देवाचा भाग तुम्ही देवाला देत नाही, तुम्ही काय करता? लबाडी करता. देव तुमच्या हृदयासंग बोलतो, देव माझ्या हृदयासंग बोलतो, तरी देखील मंडळीतले लोक लबाडी करतात. येशू प्रभू की. तर आपली ही लबाडी बंद होणं गरजेचं आहे, कारण पवित्र आत्मा वचनाच्या द्वारे बोलतो, पवित्र आत्मा देवाच्या सेवकाच्या द्वारे देखील तुम्हाला आणि मला बोलणार आहे. आणि त्यावेळेस देवाचा शब्द तुमच्या आणि माझ्या कानावरती पडतो, हृदयामध्ये तुम्ही आणि घेतो, त्यावेळेस तुमच्या आणि माझ्या अंतःकरणाला टोचणी लागते. काय लागते? काय लागते? टोचणी लागते. बघा, पेत्राला ज्यावेळेस देवाने ज्ञान दिलं त्यावेळेस असं लिहिलेलं आहे की देवाच्या वचनात तुम्ही आम्ही पाहतो की पेत्राला पैशाची गरज नव्हती. आज सेवा कार्य करण्यासाठी पैसा लागतो. त्या काळात स्वतःहून लोक देवाच्या सेवा कार्यासाठी पैसा आणून द्यायचे. येशू मसीह की. आणि जमीन विकण्याची पेत्राने त्यांना ऑर्डर केली नव्हती, तरी देखील ह्या जोडप्याने.